नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. आज मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आले आहे महाराष्ट्राची शान पुरणपोळी. बऱ्याच लोकांना पुरणपोळी बनवायला खूप कठीण वाटते, पण हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही पण सहजपणे पुरणपोळी बनवू शकता. चला तर मग बघूया यासाठी काय काय साहित्य लागते. हरभरा डाळ दोन वाट्या, गूळ दीड वाटी, वेलची पावडर एक चमचा, सुंठ चिमूटभर, जायफळ चिमूटभर, मीठ चवीनुसार. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे दोन वाटी डाळ घेतली आहे, हरभरा डाळ. या वाटीने मी प्रमाण घेतले आहे. डाळ स्वच्छ धुवून मी इथे पाच ते सहा तास भिजायला ठेवणार आहे. डाळ भिजली म्हणजे ती लवकर शिजते. पाच ते सहा तासानंतर तुम्ही पाहू शकता डाळ छान भिजली आहे. डाळ पुन्हा स्वच्छ धुवून त्यातले पाणी काढून कुकरला मी तीन ते चार शिट्टी करून घेणार आहे. डाळ बुडेल आणि वरती थोडे दोन इंचापर्यंत पाणी राहील एवढे पाणी मी इथे टाकणार आहे. कुकरची वाफ निघाल्यावर झाकण उघडून मी इथे तुम्हाला दाखवते आहे, डाळ आतपर्यंत शिजली आहे. बोटाने दाबून बघायची, आतून अशी कणी राहता कामा नये, नाहीतर पुरण नीट बनणार नाही. मी इथे डाळीतले पाणी काढून घेतले आहे. ते पाणी फेकायचे नाही, त्याला कट बोलतात. त्यापासून आपण कटाची आमटी बनवू शकतो. कढई आता गॅसवर ठेवून त्यात मी दीड वाटी गूळ टाकते आहे. डाळ जर गरम असेल तर गूळ पण लवकर वितळतो. आता हे आपण सारखे हलवत राहू जोपर्यंत गूळ वितळत नाही. चमच्याच्या साहाय्याने डाळ पण आपण अशी दाबून दाबून एकत्र करून घेणार आहोत. नीट शिजले नाही आहे. पुरणाच्या मध्ये जर चमचा असं उभा करून ठेवला आणि चमचा तसाच उभा राहिला म्हणजे आपले पुरण आपले तयार झाले आहे. हे बघा, मी इथे करून दाखवते आहे. पुरण छान तयार झाले आहे. पुरण थोडे गरम असतानाच पुरणाच्या चाळणीने ते आपण चाळून घेणार आहोत. पुरण चाळून झाले आहे. आता मी त्यात टाकते आहे एक चमचाभर वेलची पावडर, किंचितसे मीठ, सुंठ मी इथे किसून घेणार आहे अगदी चिमूटभर, जायफळही किसून घेणार आहे तेही चिमूटभर. पुरण आपले तयार झाले आहे. पुरणपोळी करण्यासाठी कणिक खूप घट्ट किंवा खूप पातळ मळू नये आणि कणिक आधीच मळून ठेवावी म्हणजे छान मुरते आणि पुरणपोळी फुटत नाही. इथे मी एक छोटा गोळा घेतला आहे आणि त्याची अशी वाटी करून घेते आहे.
त्यात बसेल मी एवढे पुरण टाकते आहे. पुरणाचा गोळा घेतला आहे. अजून थोडे पुरण बसेल यात. अंगठ्याच्या साहाय्याने असं आतल्या साईडला दाबत नेऊन गोळ्याचं तोंड बंद करत जायचं आहे. हळूहळू पुरण आतमध्ये लोटायचं आणि कणकेचा गोळा असं बंद करून घ्यायचं आणि उरलेलं जे कणिक आहे वरती एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं आहे. हलक्या हाताने असे दाबून घेऊन थोडं पीठ लावून थोडंसं हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण असं छान पसरेल. हलक्या हाताने लाटण्याने आपण ते लाटणार आहोत. अगदी जोर लावून आपल्याला लाटायचं नाही आहे. हे बघा, छान आपली पुरणपोळी इथे मी टाकली आहे तव्यामध्ये. एका साईडने मी त्याला तूप लावले आहे आणि उलटून घेतली आहे. दुसऱ्याही बाजूने मी त्याला तूप लावून घेते आहे. छान सर्व कडा आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात कशी टम्म अशी आपली पुरणपोळी इथे फुगली आहे. आता आपण या पोळीला काढून घेणार आहोत. मी तुम्हाला पुन्हा इथे दाखवते आहे की कशा पद्धतीने मी पुरण भरते आहे. अशी एक वाटी करून घ्यायची कणकेची, त्यात आपण ठेवला आहे पुरणाचा गोळा. अंगठ्याच्या साहाय्याने असं आत पुरण दाबत जायचं आणि कणकेचं तोंड बंद करत जायचं आणि उरलेला एक्स्ट्रा जे कणिक आहे ते काढून घ्यायचं. थोडे कोरडे पीठ घेऊन थोडंसं आपण थापून घेणार आहोत. लाटण्याच्या साहाय्याने हलक्या हलक्या हाताने आपण लाटून घेणार आहोत. पोळीला आपण साजूक तूप लावून घेऊया.
दोन्ही बाजूने तूप लावून घेऊया. बघा पुरणपोळी काय छान फुगली आहे. अशा पद्धतीने जर पुरणपोळी केली तर तुमची एकही पुरणपोळी फुटणार नाही. अशाच पद्धतीने आपण आपल्या सगळ्या पुरणपोळ्या तयार करून घेणार आहोत. छान अशा मऊ लुसलुशीत अशा आपल्या पुरणपोळ्या तयार होत आहे. तयार आहे आपल्या महाराष्ट्राची स्पेशल अशी पुरणपोळी. तर तुम्ही पण या होळीला नक्की बनवून बघा आणि घरच्यांना खुश करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि या पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे कटाची आमटी, तर तोही बघायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.